काय आहे Prisha and Mom. आज आपण काय बघणार आहोत, जॉली Phonicsचे जे 7 ग्रुप्स आहेत ते कोणते आहेत ह्याविषयी आपण आज पूर्ण माहिती घेणार आहोत. लास्ट जो माझा व्हिडिओ होता लास्ट शुक्रवारचा, त्याच्यामध्ये आपण काय बघितलेलं की जॉली Phonics काय आहे, त्याचे बेनिफिट्स काय आहेत, ते मुलांना का शिकवायचं आहे, ज्याच्या थ्रू मुलांना इंग्लिशमध्ये कशी हेल्प होणार आहे, ह्याची पूर्ण माहिती आपण लास्ट व्हिडिओमध्ये घेतलेली. आज आपण काय बघणार आहोत, जे 7 ग्रुप्स आहेत जॉली Phonicsचे, त्याच्यामध्ये किती साऊंड्स आहेत आणि ते मुलांना कशा पद्धतीने शिकवायचे आहे त्याची आपण पूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहे. व्हिडिओ सुरू करायच्या आधी मी तुम्हाला सांगू इच्छिते की मी एक जॉली Phonicsची सर्टिफाईड फोनिक टीचर आहे. माझे ऑनलाईन आणि ऑफलाईन पण बॅचेस असतात जॉली Phonicsच्या. ओके, तर आज आपण काय बघणार आहोत, जॉली Phonicsचे जे 7 ग्रुप्स आहेत ते बघणार आहोत. फर्स्ट मी तुम्हाला सांगणार आहे की आपले जे 26 अल्फाबेट्स आहेत इंग्लिशमधले A to Z, तेच काय केलेले आहेत, 7 ग्रुपमध्ये डिवाईड केलेले आहेत आणि ते आपण काय करायचं आहे, मुलांना शिकवायला सुरू करायचं आहे. ह्या 7 ग्रुप्समध्ये काय आहे, इंडिव्हिज्युअल साऊंड्स पण आहेत, मीन्स A to Z जे इंडिव्हिज्युअल साऊंड्स आहेत ते पण आहेत, प्लस डायग्राफ्स आहेत, त्यानंतर लॉंग वोवेल साऊंड आहेत. ह्याच्यामुळे काय होणार आहे, मुलांना लेटर्स सॉरी वर्ड्स तयार करायला हेल्प होणार आहे, रीडिंगमध्ये हेल्प होणार आहे आणि मुलांना पटकन काय होणार आहे, इंग्लिश मीन्स कमी वयामध्ये आपण जर फोनिक सुरू केलं तर मुलांना काय येणार आहे, कॉन्फिडन्स येणार आहे इंग्लिश विषयी. ओके, तुम्ही इथं आता स्क्रीनवर बघू शकताय, हे काय आहे, जॉली Phonicsचे जे 7 group आहेत त्याचा चार्ट आहे हा. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही गुगल थ्रूही सर्च करू शकताय, अदरवाईज तुम्ही इथूनही लिहून घेऊ शकता. हे जॉली Phonicsचे काय आहेत, 7 group आहे. नाव तर तुम्ही बघू शकताय, जे पहिले 3 group आहेत त्याच्यामध्ये काय आहे, जे इंडिव्हिज्युअल साऊंड्स आहेत तेच फक्त आहेत. तुम्ही ते चार्टमध्ये पण बघू शकताय, जे इंडिव्हिज्युअल साऊंड्स आहेत तेच फक्त काय आहेत या चार्टमध्ये. तुम्हाला इथं दिसेल की या चार्टमध्ये काय जे फर्स्ट 3 आहेत ते इंडिव्हिज्युअल साऊंड्स आहेत. नाव तुम्ही इथं पण बघू शकताय. पहिल्यांदा आपण मुलांना सुरू करताना काय कुठल्या लेटरपासून सुरू करायचं आहे. फर्स्ट ग्रुपचा फर्स्ट लेटर काय आहे, एस आहे. एसचा साऊंड काय, ओके. ह्याचा मी एक दुसरा व्हिडिओ बनवणार आहे की मीन्स पहिल्या ग्रुपचे सगळे साऊंड्स ॲक्शन्स थ्रू मुलांना कसं शिकवायचे. तर आज आपण फक्त काय बघणार आहोत, जे 42 साऊंड्स आहेत ते कोणते कोणते आहेत. फर्स्ट आपण काय करायचं आहे की मुलांना हे जे 3 साऊंड्स 3 ग्रुप्स आहेत ते फर्स्ट आपण मुलांना घ्यायचे आहेत. जर तुम्ही जॉली Phonics through मुलांना शिकवत असाल तर तुम्हाला काय करायचं आहे, फर्स्ट ग्रुप जो आहे तो पहिला घ्यायचा आहे, मग सेकंड ग्रुप घ्यायचा आहे आणि त्यानंतर मग आपल्याला थर्ड ग्रुप घ्यायचा आहे. यासाठी आपल्याला काय करायचं आहे, आज तुम्ही जर मुलांना म्हटलं चला आपण फर्स्ट ग्रुप शिकूया, तसं नाही होत किंवा कारण हे जे एज आहे मुलांचं, आपण सुरू कधी करणार आहे जॉली Phonics, जेव्हा मुलं 4 वर्षाचे असणार आहेत तेव्हा आपण सुरू करणार आहे. त्यामुळं इथं मुलांना घेऊन बसणंच खूप क्रिटिकल असते असं मला वाटते. तर फर्स्ट आपण काय करणार आहोत, एखादा साऊंड घेतला आपण तर नाव आता आपण एस साऊंड घेतला तर आपण कसं शिकवायचं आहे मुलांना. फर्स्ट काय करायचं आहे आपल्या, आपण त्या साऊंडचं इंट्रोडक्शन करायचं आहे. मीन्स मुलांना एखादं फ्लॅश कार्ड तुमच्याकडे असेल किंवा तुम्ही पेपरवरही एस बिग एस काढून घेऊ शकताय आणि मुलांना सांगायचं आहे की हे काय आहे, एस, एसचा साऊंड काय आहे, एसचा आवाज काय आहे, ओके. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ॲक्शन थ्रू मुलांना शिकवायचं आहे. त्याची ॲक्शन काय आहे, जसा साप असतो तशा प्रकारे आपण त्यांना ॲक्शन करून दाखवायचं आहे. ओके. त्यानंतर आपल्याला काय करायचे, त्याची एक पोयम आहे तीही तुम्हाला मुलांना सांगायची आहे. म्हणजे पोयम थ्रूही आपल्याला शिकवायचं आहे. त्याच पद्धतीनं जॉली Phonicsच्या प्रत्येक जो लेटर आहे त्याचं काय आहे, एक स्टोरी आहे जी तुम्हाला गुगललाही भेटून जाईल. अदरवाईज मी त्याचे शॉर्ट व्हिडिओ ऑल्सो करायचा प्रयत्न करेन, ज्याच्यातून तुम्हाला काय करायचं आहे, मुलांना शिकवायचं आहे. ओके, अशा पद्धतीनं आपल्याला 4 स्टेपमध्ये शिकवायचं आहे. फर्स्ट आपल्याला इंट्रोड्यूस करायचं आहे जो साऊंड आहे कोणताही असेल. फर्स्ट जर तुम्ही यस घेतला तर यसला इंट्रोड्यूस करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला ॲक्टिव्हिटी थ्रू शिकवायचं आहे, त्याची ॲक्शन असेल त्या थ्रू शिकवायचं आहे. प्लस आपल्याला काय करायचं आहे, ज्याचे जे सॉन्ग आहेत प्रत्येक लेटरचे एक सॉन्ग आहे तेही आपल्याला म्हणजे शिकवायचं आहे मुलांना, किंवा त्यांच्या नुसतं कानावर जरी पडलं तरी ठीक आहे. त्यानंतर एक स्टोरी आहे ज्याच्यामध्ये काय असणार आहे, एस जो वर्ड आहे तो अगेन अँड अगेन रिपीटली असणार आहे. त्यामुळं मुलांना काय होणार आहे, हेल्प होणार आहे शिकण्यामध्ये. अशा पद्धतीने आपण काय करायचं आहे, जे 4 स्टेप्स आहेत ते आपण फॉलो करायचे. हे 4 स्टेप आपण काय करणार आहे, प्रत्येक अल्फाबेट जेव्हा प्रत्येक अल्फाबेटचं आपण साऊंड घेणार आहोत त्यावेळेस काय करणार आहे आपण हे मुलांना अशाच पद्धतीनं घ्यायचं आहे. त्यामुळं काय होणार आहे, मुलांना मीन्स पटकन लक्षात येणार आहे. किंवा एखाद्या वेळेस तुम्ही आता एस जर शिकवला आणि जर तुम्ही नुसतं असं असं जरी ॲक्शन केला तरी काय होणार आहे, ओके यस हे कशाचं ॲक्शन आहे हे मुलांना काय होणार आहे, समजून जाणार आहे. त्यामुळे त्यांची लर्निंगमध्ये खूप खूप हेल्प होणार आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, जेव्हा आपण हे 3 ग्रुप्स शिकवणार आहे त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे ना, तुम्ही बघू शकता, मी परत एकदा तुम्हाला दाखवू इच्छिते. इथं काय आहे, SATIPN, एसचा साऊंड काय, एचा साऊंड काय ॲ, टीचा साऊंड काय ट, आयचा साऊंड काय ई, पीचा साऊंड काय प आणि एनचा साऊंड काय ओके. जेव्हा तुम्ही काय करणार आहे, हा फर्स्ट group घेणार आहे आणि तर आपण त्यानंतरही तुम्ही मुलांना काय करू शकता, 2 लेटरचे जे वर्ड आहेत म्हणजे ॲट असेल, ॲन असेल, ॲम्प असेल, ते आपण मुलांना शिकवू शकतोय. आता तुम्ही इथे बघू शकता ॲ ट मीन्स मुलांना 2 लेटर्सचे जे ब्लेंडिंग आहे ते आपण घेऊ शकतोय. जर तुम्ही हा जॉली Phonicsचा फायदा आहे की तुम्ही काय करू शकताय, मुलांना तुम्हाला इझी होणार आहे शिकवणं इंग्लिश. तर जर तुम्ही A to Z through जर गेलात, म्हणजे खूप साऱ्या शाळा आहेत ज्याच्यामध्ये काय होत आहे, A to Z थ्रूसुद्धा घेतात, नो प्रॉब्लेम. तुम्ही कोणताही सिक्वेन्स यूज करा, पण आपल्याला काय करायचं आहे, मुलांना समजण्याची जी पद्धत आहे ती सोपी करायची आहे. ओके, तुम्ही जर पण A to Z through जर तुम्ही गेला, A to Z sound पहिला शिकवला आणि त्यानंतर जर तुम्ही टू लेटर्स वर्ड सुरू केला तर ते काय होणार आहे, थोडंसं लेट होणार आहे. पण तुम्ही आता इथं बघू शकता, मी जसं तुम्हाला दाखवलं की जो फर्स्ट group आहे, सेकंड group आहे, थर्ड group आहे, त्यानंतर तुम्ही काय करू शकता, टू लेटर्स वर्ड सुरू करू शकताय, थ्री लेटर्स वर्ड सुरू करू शकताय. थ्री लेटर्स वर्ड्स म्हणजे काय आहेत आपलं म ॲ ट प ॲ न ह्या पद्धतीचे जे थ्री लेटर्सचे वर्ड्स आहेत ते तुम्ही सुरू करू शकताय मुलांसाठी. तर आपल्याला काय करायचं आहे, त्यासाठी जॉली Phonicsचे जे पहिले तीन group आहेत ते तुम्ही मुलांना घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण बघू शकताय ह्या चार्टमध्ये तुम्ही बघू शकताय. त्यानंतर काय, सी आणि एच जेव्हा एकत्र येतात तेव्हा त्यांचा साऊंड काय येतोय, सी वेगळं आहे, एच वेगळं आहे. तर ते एकत्र जेव्हा येते तेव्हाच त्याचा साऊंड काय एक वेगळाच त्याचा साऊंड तयार होतोय. त्याच्यावरही मी एक दुसरा व्हिडिओ बनवणार आहे ज्याच्यातून तुम्हाला डायग्राफ्स काय आहेत हे समजून जाईल. ओके, नंतर टू लेटर्स सॉरी त्यानंतर काय लॉंग वोवेल्स जे आहेत, तुम्ही आता इथे ह्या चार्टमध्ये तुम्ही बघू शकता, हे तीन जेव्हा तीन group complete झालेले आहेत त्यानंतर डाऊन आपल्याला काय दिसतं आहे की टू लेटर्सचे साऊंड आहेत. त्यानंतर म्हणजे टू लेटर्स एकत्र आल्यानंतर कोणते साऊंड तयार होणार आहेत त्याचा पण मी एक व्हिडिओ बनवणार आहे, ज्याच्यामुळं काय होणार आहे, तुमच्या मुलांना शिकण्यामध्ये खूप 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 मदत होणार आहे. तर आपण पहिल्यांदा काय करायचं आहे, जे थ्री ग्रुप्स आहेत Phonicsचे ते मुलांना शिकवायचे आहेत. त्यानंतर आपण काय करणार आहे, हा थोडासा मीन्स थ्री ग्रुप्स नंतरचा जो पार्ट आहे तो थोडासा लिटिल बिट कॉम्प्लिकेटेड आहे. त्यामुळे आपल्याला पहिल्यांदा काय करायचं आहे, मुलांना जे थ्री ग्रुप्स आहेत ते शिकवायचे आहेत. त्यानंतर आपल्याला टू लेटर्स वर्ड्स जे आहेत ते शिकवायचे आहेत. परत मी तुम्हाला सांगू इच्छिते की जेव्हा तुम्ही थ्री group शिकवणार आहे त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, टू लेटर्स वर्ड्स सुरू करायचे आहेत, थ्री लेटर्स वर्ड्स सुरू करायचे आहेत. आणि डेफिनेटली तुम्हाला जेव्हा तुम्ही जॉली Phonics through शिकवणार आहे मुलांना ते डेफिनेटली तुमच्या मुलांना खूप खूप हेल्प होणार आहे. त्यामुळं तुम्ही मीन्स कोणत्याही सिक्वेन्सनी थ्रू शिकवा, A to Z सिक्वेन्सनी शिकवा, अदरवाईज जॉली Phonicsच्या सिक्वेन्सनी शिकवा. आपल्याला काय करायचं आहे, मुलांचे जे कॉम्प्लिकेशन्स आहेत ते आपल्याला वाढवायचे नाही आहे. आपल्याला काय करायचं आहे, इझी पद्धतीनं मुलांना इंग्लिश सोपे जाईल ह्याचा आपण प्रयत्न करायचा आहे. ओके, त्यासाठी तुम्ही काय करायचं आहे, माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे आणि जे मीन्स हा जो मी जॉली फोनिक्सचे जी सिरीज सुरू केली आहे ती सगळ्यांपर्यंत पोहोचायला पाहिजे, ज्याच्या थ्रू काय होणार आहे, मुलांना इंग्लिश शिकण्यामध्ये खूप हेल्प होणार आहे. ओके, माझा जो नेक्स्ट व्हिडिओ असणार आहे तो काय असणार आहे, जो फर्स्ट ग्रुप आहे त्याचे ॲक्शन्स असणार आहेत. मीन्स त्याचा इंट्रोडक्शन कशा पद्धतीनं घ्यायचं, त्यानंतर त्याचे ॲक्शन्स कसे घ्यायचे, त्याचे सॉन्ग कुठली आहे आणि मी एक स्टोरी ऑल्सो त्याच्यावर बनवलेली आहे, त्या कशा पद्धतीनं आपण मुलांना शिकवायचं आहे. माझा नेक्स्ट व्हिडिओ हा असणार आहे, त्यामुळं तुम्ही नेक्स्ट व्हिडिओ ऑल्सो बघायला विसरू नका. आणि तुम्हाला म्हणजे ह्या चॅनल थ्रू जर हेल्प होत असेल तुमच्या मुलांना शिकवायला तर कमेंट करायलाही विसरू नका. Thank you, bye.